नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या R E B T या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर अल्बर्ट एलिस यांच्या मते, माझ्या मते नव्हे हं, अल्बर्ट एलिस यांच्या मते आपण कसे आहोत, आपण माणसं कशी आहोत हे आपण आजपासनं बघणार आहोत. तर त्यातला पहिला मुद्दा असा की आपल्याला जडत्व आहे. असेल हरि तर देईल खाटल्यावरी, अशी आपल्या माणसांना आवड. आपल्याकडे choice नाही आहे म्हणून आपण कामधंदा करतो, पण choice असेल तर मला काहीही न करता बसून राहायला आवडतं. <laughs> आपण सगळी माणसं ही चाल ढकल करणारी माणसं आहोत. तर साधं वीज बिल भरायचं आहे हं, समजा आठ दहा नोव्हेंबरला कधी ते भरायचं आहे, तर आज तर काय, आज वीस ऑक्टोबरच आहे, बघू नंतर काय घाई आहे. <laughs> आणि त्यामुळे गोष्टी पुढे ढकलत अगदी गळ्याशी येईपर्यंत न करणं हे आपलं जडत्व आहे. आणि त्यामुळे मुळात आपण आळशी लोकं आहोत. बदल आपण पटकन स्वीकारत नाही. आता आपण कसे आहोत याचे ना पाच मुद्दे आहेत, आपण रोज एक एक बघूया हं. आणि त्यामुळे आर ई बी टीची पुढची गोष्ट उद्या. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.